पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील कैलासवासी महिताबी पठाण व फिरोजभाई पठाण यांच्या स्मरणार्थ सामाजिक कार्यकर्ते मन्सूरभाई पठाण यांनी सामाजिक उपक्रम राबविलाय.
पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील कैलासवासी मेहताबी पठाण आणि कैलासवासी फिरोजभाई पठाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सामाजिक कार्यकर्ते मन्सूरभाई पठाण हे दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम हाती घेतात. यावर्षी मन्सूरभाई पठाण यांनी आपल्या आई आणि भावाच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी वृद्धेश्वर चौक ते शनी गणपती मंदिराकडे जाणाऱ्या रोडवर स्वखर्चातून हायमॅक्स दिवे बसवले. या दिव्यांमुळे गेल्या अनेक दिवसांपासून अंधारात हरवलेला रस्ता आता प्रकाशमय होऊन उजेडात आलाय. या सामाजिक उपक्रमाचे तिसगावचे ज्येष्ठ नेते माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे यांच्यासह सर्व तिसगावकरांनी स्वागत केलं. तिसगावचे उपसरपंच असताना फिरोजभाई पठाण यांनी तिसगावमध्ये वृक्षारोपण, गोरगरीब अनाथ कुटुंबियांना अन्नदान, वस्त्रदान, रक्तदान करत त्यांना मदतीचा हात दिला. गोरगरीब कुटुंबांना मदत करण्याचा फिरोजभाई पठाण यांचा नेहमी प्रयत्न असायचा. त्यांचं कार्य पुढे घेऊन जाण्याचं काम सामाजिक कार्यकर्ते मन्सूरभाई पठाण हे करत असून त्यांच्या या उपक्रमाचं परिसरातून कौतुक होतंय. मन्सूरभाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त देखील विविध सामाजिक उपक्रम तिसगावमध्ये राबविण्यात आले. त्यावेळी काशीनाथ पाटील लवांडे, संजय लवांडे, गणेश कंगे, शंकरशेठ उंडाळे, संतोष छाजेड, दिलीप गांधी, शिराज पठाण, सुनील शिंगवी, पिंटू परमार, रफिक सर, सतीश साळवे, संजय नाईक, वहाब इनामदार, अकिल पठाण, डॉक्टर संजय नरवडे, महेश लोखंडे, काशीनाथ ससाणे, शौकत पठाण, नंदकुमार लोखंडे, तुषार नांगरे, हिदायत पठाण, इस्माईल पठाण, सलीम कुरेशी, राजेंद्र खंडागळे, अमोल वाबळे, अकबर बारामती, दीपक खंडागळे, नशीर शेख, अक्षय साळवे, सद्दाम शेख, लियाकत शेख, निजाम शेख, सतीश ससाने, समीर मणियार, अंबादास शिंदे, संदेश शिंदे, खुर्शीद शेख, सचिन खंडागळे, अजय शिंदे, नितीन खंडागळे, दिनेश ससाणे, बाळासाहेब शिंदे, मोहसिन शेख तसेच जनता कंपनी यांच्यासह व्यापारी, तरुण वर्ग, ज्येष्ठ मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या दोन्ही ठिकाणी लाईटचे खांब आणि दिवे लावले, याबद्दल मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. समाजाच्या हितासाठी आणि समाजाच्या उद्धारासाठी जीवनामध्ये जे जे शक्य असेल ते करण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये चालू ठेवलेला आहे. अशीच सद्बुद्धी परमेश्वर त्यांना देवो आणि ज्या मातीचं, ज्या समाजाचं, ज्या गावाचं आपण देणं लागतो, तर देणं थोडं का व्हायना आपल्या कोणती फेटावं, त्यांच्या उपकारातून आपण थोडंसं का व्हायना बाहेर पडावं या भूमिकेतून त्यांचं हे काम असतं. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व गावकऱ्यांच्या वतीने, उपस्थितांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि असंच एक विकसनशील काम त्यांच्या हातून या गावामध्ये, परिसरामध्ये घडत राहो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी तीसगावमध्ये आमचे बंधू स्वर्गीय फिरोजभाई पठाण यांच्या तेवीस तारखेला, तेवीस जुलैला जो त्यांचा वाढदिवस असतो आणि त्यांच्यासोबतच माझाही वाढदिवस असतो, त्या निमित्तानं ते आपले फिरोजभाई होते, ते हयात असताना त्यांनी प्रत्येक जन्मदिवशीच्या वेळी लोकोपयोगी असं काहीतरी कृत्य, असं काहीतरी काम ते प्रत्येक वेळेस करायचे. मग त्यामध्ये गावासाठी वृक्षारोपण असो, गावामध्ये चौक, स्टँड आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणी बेंचेस असो, धार्मिक ठिकाणी बेंचेस असो, असे विविध उपक्रम त्यांनी या गावासाठी राबविले. आणि त्यांचाच एक वसा म्हणून जे आमच्या मातोश्री, जे आपल्या मरहुमा मेहताबी पठाण यांचा एक वसा घेऊन आम्ही समस्त कुटुंब या तीसगावसाठी आपलं काहीतरी काहीतरी आपलं कार्य या गावासाठी, आपण ज्या मातीत जन्मलो, आपण ज्या गावात जन्मलो तर त्या गावासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे असं सतत आमच्या मातोश्री म्हणायच्या. या ठिकाणी आज एक त्याचाच व-, एक, एक वसा म्हणून तेवीस जुलै दोन हजार पंचवीस आज रोजी आपण जे रविवार पेठेत हायस्कूल चौक पासून रविवार पेठेत जाणाऱ्या रस्त्यामध्ये एक खूप अशी जी अंधाराची परिस्थिती निर्माण व्हायची, या ठिकाणी आज आपण एक खांब स्वर्गीय फिरोजभाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि एक खांब आमच्या मातोश्री मरहुमा मेहताबी पठाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज आपल्या स्वखर्चातून या ठिकाणी आपण आज गावाचे भूषण माननीय आणि आदरणीय काशीनाथ पाटील लवांडे यांच्या हस्ते आपण याचं बटन दाबून जे आहे याची कळ दाबून आपण आज सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी मी पुनश्च एकदा आमच्या कुटुंबियाच्या वतीने जेवढं काही गावासाठी करता येईल, जेवढं काही आपल्या समाजासाठी करता येईल ती करण्याची पूर्ण परमेश्वर आम्हाला सद्बुद्धी देवो आणि या ठिकाणी इथून पुढे असेच काहीतरी कार्यक्रम, नवीन नवीन कार्यक्रम आपण सर्व गावकरी मिळून या ठिकाणी करत राहू. या ठिकाणी आज पूर्ण मित्र परिवार आला. गावाचे भूषण मान्य काशीनाथ पाटील लवांडे हे स्वतः आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित राहिले. आमचे इतरही बंधुतुल्य सर्व मित्र परिवार या ठिकाणी संजू पाटील लवांडे असतील, पिंटू शेठ परमार असतील, इतरही आपले जे सन्मान्य सतीजी साळवे असतील, हाजी रफिक सर असतील, इतरही आपले अमोलजी वाबळे असतील, शौकत पठाण असतील, हे सर्व जे परिवार जे आहे एक गावाचं परिवार म्हणून वहाबभाई इनामदार असतील, एक परिवार म्हणून या ठिकाणी आले आणि या ठिकाणी त्यांनी यथोचित माझा सन्मान केला. याबद्दल मी पूर्ण गावकऱ्यांचे, माझ्या कुटुंबियांच्या वतीने जे आहे आभार व्यक्त करतो. फिरोजभाई पठाण यांना आजच्या दिनी श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो.
प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.